यावेळी लोकसभेला जे जागा वाटप झालं, तीन पक्षांचं एकत्रित जागा वाटप करणं हे थोडंसं जिकिरीचं काम होतं. सांगलीसारख्या ठिकाणी शेवटपर्यंत तोडगा जो आहे तो निघू शकलेला नाहीये. विधानसभेला तीनही पक्ष एकत्रितच लढतील असं ठामपणे आता सांगता येईल?
अशी माझी इच्छा तर आहे, आमचा प्रयत्न प्रामाणिकपणे तो राहील. आणि आता इथं 288 जागा आहेत, त्या 288 जागेमध्ये थोडं एकमेकाला ॲडजस्ट करणं सोपं जाईल. लोकसभेला 48 जागा होत्या. आता तुम्ही बघा, माझा पक्ष लहान असतो ते आमचाही पक्ष तसा जनमानसात महत्त्वाचा पक्ष आहे, पण असं असताना सुद्धा आम्ही 10 जागा घेतल्या. आम्ही काही जास्त जागेची अपेक्षा केली नाही आहे. जरी जादा जागा लढवण्याची कुवत आमच्यात होती, जिंकून आणण्याची सुद्धा, पण आपण तिघंजण एकत्र यायचं, त्याच्यातलं सामंजस्य हे कायम राहील कसं, याच्यासाठी पुढं मागं सरकायला पाहिजे, हे सूत्र आम्ही तिघांनी लक्षात ठेवलं आणि या पद्धतीने वाटप केलं. यावेळी विधानसभेला थोडं आम्हाला स्कोप जास्त आहे एकमेकाला ॲडजस्ट करायला. आमचा प्रयत्न राहील की तिघं मिळून एकत्रित निवडणुकीला सामोरं जावं.